या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात नवरात्री सिरीज, आमची नवदुर्गा सिरीज. नवरात्रीचे 5 दिवस संपले, 5 नवदुर्गांच्या इन्स्पायरिंग स्टोरीज आपण पाहिल्या. आजचा 6वा दिवस. या आधीच्या नवदुर्गांच्या स्टोरीज तर इन्स्पायरिंग होत्याच, आणि आपली आजच्या 6व्या दिवसाची 6वी नवदुर्गा एक डायनॅमिक लेडी आहे. डायनॅमिक लेडी जी सतत सक्रिय राहिली, कुठल्या ना कुठल्या कामासाठी झटत राहिली. तर आजची ही आपली 6व्या दिवसाची डायनॅमिक नवदुर्गा आहे रमाबाई महादेव रानडे. रमाबाईंचा जन्म 25 जानेवारी 1862 साली सातारा येथे देवराष्ट्र येथे झाला. कुर्लेकर घराण्यात त्यांचा जन्म झाला. त्यांचं बालपणीचं नाव होतं यमुना. त्यांचे वडील माधवराव कुर्लेकर हे त्या गावचे जहागीरदार होते. वयाच्या 12व्या वर्षी त्यांचं लग्न झालं. गोविंदराव रानडे ह्यांचे सुपुत्र त्यावेळी न्यायाधीश होते. त्यांच्या पहिल्या पत्नीचं निधन झालेलं. ते दुसरा विवाह करायला तयार नव्हते, पण वडिलांच्या आग्रहाखातर ते लग्नास तयार झाले आणि त्यांचा या छोट्याशा यमुनेशी विवाह झाला आणि त्यांनी आपल्या ह्या पत्नीचं नाव ठेवलं रमा. आणि त्या दिवसापासून यमुना जी झाली रमा रानडे. न्यायाधीश रानडे हे कायम सक्रिय होते. म्हणजे त्यावेळेचा काळ जो असा होता ना की अनेक चेंजेस ह्या सोसायटीमध्ये एक्सपेक्टेड होते. म्हणजे बरेच सोसायटीमध्ये चेंजेस चालू होते, बऱ्याच जुन्या किंवा चुकीच्या गोष्टीच्या अगेन्स्ट लढा देणं चालू होतं. आणि ह्या न्यायाधीशाच्या कामाबरोबर न्यायाधीश रानडे ह्या कामातही सक्रिय होते. तर लग्नानंतर त्यांची अशी इच्छा होती की आपल्या पत्नीनी पण अशा कार्यात सहभाग घ्यावा. त्यांची अशी इच्छा नव्हती की त्यांनी फक्त सपोर्ट करावा, त्यांनी ॲक्टिव्हली त्यात पार्टिसिपेट करावं अशी त्यांची इच्छा होती. आणि त्यासाठी आवश्यक होतं शिक्षण. तर त्यांनी रमाबाईंचं शिक्षण सुरू केलं आणि रमाबाईंनी पण आवडीने शिकायला सुरुवात केली. सर्वप्रथम त्यांनी त्यांना मराठी भाषेचं ज्ञान दिलं, म्हणजे मराठी शिकवलं. त्यानंतर त्याबरोबरीने इंग्रजी शिक्षणही त्यांचं सुरू केलं, कारण न्यायाधीश रानडेंना इंग्लिश भाषेचंही महत्त्व त्या काळात माहिती होतं. त्यांना वाटलं की इंग्लिश भाषाही मराठी भाषेबरोबर यायला पाहिजे, त्यामुळे मराठीबरोबर ती भाषाही त्यांना शिकवली. ऑफकोर्स त्यावेळेला एका मुलीनी, लग्न झालेल्या मुलीनी सासरी शिकणं हे काही तितकंसं अपेक्षित नसतं. म्हणजे विरोध झाला, घरातल्या बायकांनी नाकं मुरडली, पण तरीही रमाबाईंनी आपलं ध्येय सोडलं नाही, त्या जिद्दीने शिकत राहिल्या. हे रमाबाईंचं जे कार्य आहे ना, ते थोडं थोडकं नाही आहे, बरंच आहे. त्याच्यामध्ये बरेच साल आहेत. त्याच्यासाठी मी सगळे पॉईंट्स असे व्यवस्थितरित्या नोट डाऊन केलेले आहेत. 1881 साली न्यायाधीश रानडेंची मुंबईला बदली झाली आणि रमाबाई मुंबईला गेल्या. त्यावेळेला प्रार्थना सभेच्या वतीने दर रविवारी तिथे एक महिलांची सभा भरायची आणि रमाबाई पण त्या सभेला जाऊ लागल्या. ह्या सभेला जाऊ लागल्यावर रमाबाईंच्या असं लक्षात आलं की नेमक्या बायकांच्या काय समस्या आहेत, नेमके त्यांचे विचार काय आहेत, बायकांना काय अपेक्षित आहे आणि ते त्यांना मिळवून देण्यासाठी किंवा आवश्यक ते चेंजेस करण्यासाठी काय स्टेप्स घ्यायला पाहिजे हे रमाबाईंच्या लक्षात आलं आणि त्याप्रमाणे त्यांनी त्यांचं कार्य सुरू केलं. पुढे 1 मे 1882 साली पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाज ह्याची स्थापना केली आणि त्यातही रमाबाई रानडेंचा सहभाग. 1884 साली मुलींसाठी शाळा काढायचं असा विचार करण्यात आला आणि त्यासाठी high school for Indian girls ह्यासाठी एक सभा भरवण्यात आली. High school for Indian girls आज ही जागा हुजूर पागा म्हणून प्रसिद्ध आहे. ही संस्था अजूनही हुजूर पागा म्हणून ओळखली जाते. तर त्यासाठी एक प्रेझेंटेशन द्यायचं होतं आणि ते पण इंग्रजीमध्ये. न्यायाधीश रानडेंनी मदत केलेली, सगळं ते निवेदन वगैरे इंग्रजीमध्ये सगळं प्रिपेअर करण्यासाठी मदत केलेली, पण रमाबाईंना इंडिपेंडंटली ते तिथे सादर करायचं होतं आणि त्यांनी पहिल्यांदा इंग्रजीमध्ये एक निवेदन कॉन्फिडेंटली त्या सभेमध्ये सादर केलं. पुढे 1885 साली इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना झाली. 1887पासनं त्या इंडियन नॅशनल काँग्रेसच्या सभेला पण जाऊ लागल्या. पुढे 1894 ह्या साली हिंदू लेडीज क्लब ह्याची त्यांनी स्थापना केली. जरी हिंदू लेडीज क्लब असं जरी नाव असलं तरी त्या क्लबमध्ये सर्व धर्म जातीच्या स्त्रियांना प्रवेश होता. तर हे क्लब कशासाठी, तर बायकांनी तिथे जमावं, विचार मांडावे, म्हणजे आपण म्हणूया एक सोशल अवेअरनेस आणि एक सोशल चेंजेससाठी त्या क्लबची स्थापना केली गेली. पुढे 16 जानेवारी 1901 साली त्यांच्या पतीचं निधन झालं. त्यांना त्या दुःखातून सावरायला थोडा वेळ लागला, पण त्या एक वर्षांनी पुन्हा त्यांच्या कार्यात रुजू झाल्या. 1902 साली त्यांनी पुण्यामध्ये हिंदू लेडीज क्लबची स्थापना केली आणि 1904 मध्ये पहिली अखिल भारतीय महिला परिषद जी घेतली गेली त्याच्या अध्यक्ष होत्या रमाबाई रानडे.
बरेच ॲक्टिव्ह चेंजेस त्यावेळेला समाजात चालू होते. तो ॲक्च्युली काळ होता, आपण म्हणूया 1850, 1850च्या नंतरचा काळ, 19th सेंचुरीच्या पुढचा काळ. जो जो नेक्स्ट हाफ होता ना तो खूप असा सक्रिय होता. बरेच चेंजेस समाजात त्यावेळेला होत होते आणि त्याचा एक भाग होत्या रमाबाई रानडे. त्यांचं असं मत होतं की स्त्रियांनी पण पुढे यावं, फक्त कुडत बसू नये. माझे हे प्रॉब्लेम्स आहेत, माझे ते प्रॉब्लेम्स आहेत, मला हे राईट्स पाहिजे, ते पाहिजे, फक्त कुडत न बसता, रडत न बसता स्त्रियांनी पण एक पाऊल पुढे टाकावं, आपल्या हक्कांसाठी त्यांनी पुढे यावं, त्यांनी आपला आवाज उठवून बोलावं, अशी त्यांची इच्छा होती. त्याबरोबर आणखी एक त्यांचं असं मत होतं की मुलींना फक्त शालेय शिक्षणच असं नाही, तर त्यांना व्यावसायिक मार्गदर्शनही द्यावं. त्या काळात 19व्या शतकाच्या काळात रमाबाई रानडेंचं मत असं होतं की मुलींना व्यावसायिक शिक्षण पण द्यावं, त्याचंही ज्ञान त्यांना मिळावं, जेणेकरून ह्या स्त्रिया स्वावलंबी बनतील. त्यासाठीही त्यांनी प्रयत्न केला. पुढे 1908 साली सेवा सदन सिस्टर्स ऑफ इंडिया ह्याची स्थापना झाली. सुरुवातीला सेवा सदन जे होतं ते रानडे वाड्यातच सुरू करण्यात आलं. का? कारण स्वतःची जागा घेण्यासाठी तेवढा निधी उपलब्ध नव्हता. तर त्यासाठी त्यांनी काय केलं, 1912मध्ये कला कौशल्य ह्याचं एक प्रदर्शन भरवून आणलं. आज जसं आपण हँडीक्राफ्ट एक्झिबिशन वगैरे जे बघतो तसं 1912मध्ये तसं एक्झिबिशन त्यांनी भरवलं, ज्याच्यामध्ये स्त्रियांनी स्वतः बनवलेल्या वस्तू विक्रीसाठी ठेवल्या गेल्या आणि त्या प्रदर्शनाचा त्याच्यातनं जे इन्कम मिळालं त्याचा बराचसा उपयोग त्यांना सेवा सदनची स्वतःची जागा खरेदी करण्यासाठी उपयोग झाला आणि 1915मध्ये सेवा सदन स्वतःच्या जागेत सुरू झालं. सेवा सदनचं कार्य इतकं प्रसिद्ध झालं की महात्मा गांधी आणि कस्तुरबा गांधी ह्यांनी पण त्या सेवा सदनला भेट दिलेली. त्यावेळी बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी महिला परिषद भरवल्या जात होत्या आणि अशा बऱ्याच महिला परिषदेचं अध्यक्षपद रमाबाई रानडेंनी स्वीकारलेलं. 1918 साली प्रायमरी एज्युकेशन एक सक्तीचा ॲक्ट लागू झालेला, पण महाराष्ट्रामध्ये तो ॲक्ट लागू झाला नव्हता आणि त्याच्या विरोधात झटण्यासाठी रमाबाईंनी पाऊल उचललं. त्यांनी सेवा सदनपासून मोर्चा काढला. का? तर महाराष्ट्रामध्ये पण ह्या प्रायमरी एज्युकेशनचे राईट्स मिळावे त्यासाठी त्या झटल्या. त्या शिक्षणाच्या राईट्ससाठी झटल्या पण त्याचबरोबर स्त्रियांना मतदानाचा पण हक्क मिळावा ह्यासाठी पण त्यांनी फाईट केली. एकूण काय, ॲक्च्युली रमाबाई रानडे ह्या वुमेन राईट्ससाठी झटणाऱ्या स्त्री ह्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्या स्त्रियांच्या हक्कासाठी लढल्या.
बेसिक हक्क जे स्त्रियांना गरजेचे आहेत, आवश्यक आहेत, त्यांना मिळायलाच हवेत, त्यांचा तो हक्क आहे, ह्यासाठी रमाबाई लढल्या. नॅशनल फेडरेशनमध्ये पण स्त्रियांचा सहभाग असावा अशा मताच्या त्या होत्या आणि त्यासाठी पण त्या लढल्या. त्यांनी एक ॲप्लिकेशनच लिहून दिलेलं की ह्या सभेसाठी किंवा कुठल्याही अशा परिषदेसाठी लिंगभेद नसावा, म्हणजे स्त्री आणि पुरुष दोघांनाही सेम हक्क, समान हक्क असावा ती परिषद अटेंड करण्याचा, ह्यासाठी पण त्यांनी प्रयत्न केला. रमाबाई आज जितक्या आदर्श सोशल वर्कर म्हणून ओळखल्या जातात ना, तितक्याच त्या एक आदर्श पत्नी पण होत्या. त्यांनी न्यायाधीश रानडे ह्यांचे काही लेख, त्यांची भाषणं सगळी एकत्रित करून मिसलेनियस रायटिंग अँड स्पीचेस हे बुक त्यांनी पब्लिश केलं. पुढे NR फाटक ह्यांच्या मदतीने त्यांनी न्यायाधीश रानडे यांचं चरित्र पण पब्लिश केलं आणि स्वतःच्या लाईफमधल्या काही मेमरीज सगळ्या एकत्रित करून त्यांनी 1910मध्ये आमच्या आयुष्यातल्या काही आठवणी हे आत्मचरित्र लिहिलं. एकाच वर्षात ह्या आत्मचरित्राच्या 3 आवृत्ती पब्लिश झाल्या. पुढे 1913मध्ये त्यांना सरकारने केसरे हिंद हे पदक देऊन त्यांचा गौरव केला. रमाबाईंनी खूप ॲक्टिव्हली काम केलं. आपण म्हणूया लग्न झाल्यापासनं अगदी शिकायला सुरुवात जेव्हा त्यांनी केली तेव्हापासनं त्या ॲक्टिव्हच राहिल्या. कुठल्या ना कुठल्या राईट्ससाठी त्या झटत राहिल्या, समाजासाठी, एस्पेशली स्त्रियांसाठी त्या झटत राहिल्या, त्यांच्या राईट्ससाठी त्यांनी फाईट केलं. पुढे 1924 पासून त्यांची तब्येत खालावली, म्हणजे त्यांना हेल्थ प्रॉब्लेम स्टार्ट झाले. 26 एप्रिल 1924 साली रमाबाईंनी शेवटचा श्वास घेतला. त्यावेळी 1924 साली रमाबाईंच्या अंत्ययात्रेला 200हून अधिक स्त्रिया उपस्थित होत्या. ह्यावरून तुम्ही विचार करा की रमाबाईंचं कार्य जे आहे ते किती मोठं आहे. तर जसं मी सांगितलं की ह्या प्रत्येक नवदुर्गेच्या लाईफमधनं खूप काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आपण फक्त मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, माझ्या लाईफमध्ये हे नाही आहे, ते नाही आहे, काही गोष्टी अशा बदलायला पाहिजेत, आपण फक्त बोलतो, पण त्यासाठी आपण काय पावलं उचलतो? तुम्हाला वाटतं तुमच्यावर अन्याय झालाय, हे हे चेंजेस पाहिजे, पण त्यासाठी आपण स्वतः काय पाऊल उचलतो? बोलतो, थोडं फ्रस्ट्रेट होतो, शांत बसतो. पण जर आपण बघितलं रमाबाई, त्यांचं बालपणही खूप सुंदररित्या गेलेलं. गावचे जागीरदार होते वडील त्यांचे, इथे सासरी पण सगळं व्यवस्थित होतं, पती तर न्यायाधीश. म्हणजे अगदी त्यांनी जर विचार केला असता तर त्या अगदी आरामात सुखात त्यांचं लाईफ जगू शकल्या असत्या. पण जी समाजसेवा त्यांनी केली, जी पावलं त्यांनी उचलली ती अप्रिशिएट करण्यासारखी आहेत आणि त्यातून बरंच काही शिकण्यासारखं आहे. आजही समाजात काही गोष्टी आहेत ज्या बदलण्याची गरज आहे आणि त्या विरोधात पहिलं पाऊल उचलायची गरज आहे. बऱ्याचदा आपण विचार करतो की अरे बापरे, हे असंच आहे, ही पद्धतच आहे आणि मी का पहिलं पाऊल उचलू, किंवा मी जर पहिलं पाऊल उचललं तर लोकं काय म्हणतील, अरे कोणी विरोध केला तर, कोणी काही बोललं तर, असा विचार करून आपण चुकीची गोष्ट जरी समोर दिसत असली तरी पुढे पाऊल उचलत नाही का? त्यासाठी या अशा लोकांच्या स्टोरीज वरचेवर ऐका. आपल्या हिस्ट्रीमध्ये असे बरेच कॅरेक्टर्स आहेत की ज्यांच्याकडून आपल्याला बरंच काही शिकण्यासारखं आहे आणि त्याचाच एक छोटासा प्रयत्न ही आमची नवदुर्गा सिरीज. तर 6 नवदुर्गांच्या स्टोरीज आज संपल्या. उद्या नवरात्रीचा 7वा दिवस, तर आपल्या 7व्या दिवसाची 7वी नवदुर्गा कोण आहे ते पाहण्यासाठी भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. पण हो, त्याआधी एक रिक्वेस्ट, हे जे इन्स्पायरिंग व्हिडिओज आहेत ते शेअर करायला विसरायचं नाही. आजच्या नवीन पिढीपर्यंत ह्या स्टोरीज पोचणं अतिशय आवश्यक आहे. तर प्लीज हे व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर तुम्ही घरात पण सगळ्यांनी मिळून हे व्हिडिओज पहा. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.